पाणी सुद्धा मिळू द्यायचं नाही, अन्न सुद्धा मिळू द्यायचं नाही, निवारा संडासला कुठं कुलप लावित असे तू. काय माणूस आहेत राव, थोडंफार तरी पटाय पाहिजे नाही. 5 दिवस उपाशी राहायची सोपी गोष्ट आहे का? पण लोकांसाठी, समाजासाठी, गोरगरिबांच्या लेकरासाठी आज पाऊल उचललं आणि ते यश मिळून आले. छत्रपतींचे शिवाजी महाराजांचे मावळे होते सगळे गेलेले आझाद मैदानावरती. दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए, आणि ते आज दाखवून दिलं जरांगे पाटलाने. सरकारला सुद्धा हात टेकावं लागला पाटला समोर. जरांगे पाटील खडा तो सरकार से बडा.
असा वीर हा अवतरला, तसा वैरीच थर थरला, वचनाची राखतो आब. हा मर्द मावळा शिवरायांचा वाघ, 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 हा मर्द.